हॅलो एव्हरीवन, तर माझ्या न्यू चॅनलवरचा तिसरा व्लॉग असणार आहे. तर पहिले दोन बघितले नसेल तर पटकन जाऊन बघा, because त्यामध्ये माझे विलेज गुड मेमरीज आहेत. तर आता आलेली मी ऑफिसला, हाफ डेने मी गरबा लुकसाठी जाणार होती, सावरी मला घ्यायला येणार होती. सो आत्तासाठी या दोन मुली बघा, सॉरी हिरोईन. इसके नखरे देखो. आलिया. तर या मुलीने मला चक्क
किती वेळात आली तू?
आजा मेरी गाडी.
20 मिनिट्स इथे उभं ठेवलेलं आहे.
आली किती वाजता तू?
मग अशी अर्धा तास उभी आहे तुझी वाट बघत.
अशी मला बोलवून घेतल्यास खोटाडे.
बट इसने पिघला दिया मुझे. You know ह्याच्यात काय असतं. गुड गुड, शिकली मुलगी, शिकली, प्रगती झाली. चीज अंडा पाव, बर्गर बनवला की चीज अंडा पाव बनवलाय?
पाव आहे तो.
ठेव चल.
हे बघ.
आता मी गाडी चालवतो, मी खाणार आहे. बाय. काय स्माइल ओ ओ यो.
हाय.
हॅलो.
तो मला तिकडनं हसतो.
<laughs> तर मग कसा झाला तुमचा प्रवास?
खूप छान.
हा असणार आहे माझा आउटफिट. ह्या असणार आहेत आर्टिस्ट, त्यांना सुद्धा लुक करणार आहे ते त्यांचा. मॅडम आता घागरा शोधतात आणि
ही बघ, ही एक आणली त्याच्यावरती.
ओके, हा ही पण झाली माझी परफेक्ट वाटते बट ना.
ती छान वाटते तुला.
हा तेच तीच मी त्याच्यासाठीच आणलेली खास गावावरून. आणि ही आमची आहे ज्वेलरी. तुम्हाला जर ही ज्वेलरी हवी असेल तर DM करा. <laughs> गरब्यामध्ये 9 दिवस गरबा खेळायला जायचं असेल तर तुम्हाला ही छान छान ज्वेलरी हवी असेल तर DM करा, है ना. आणि हा ह्याचा घागरा छान आहे ना.
पूजाने जाम शिव्या घातल्या.
सावरी बघ इकडे जरा स्माइल दे, सावरी स्माइल दे, छान दिसतेच, छान वाटतंय. हो, तुमचा हे प्रॉपर ते घालतात ना तो वाला आहे. आणि हा आमचा असणारे, बघू आता मॅडमने फिट करून आणला, परफेक्ट येतो का.
Show your eyes.
<laughs> मी रडते बट झालं सर.
कसं वाटतं तुला? घागरा एवढा आवडला की तू रडतेस पूजा.
खूप आवडलाय मला हा घागरा, त्यामुळे मी खूप रडते.
आई ग.
अश्रू सावरी भरके
ओ my God.
Zoom केलंस काय? <laughs> बघा ना, तो दात्या काढतोय. मला बघायचं जरा झूम मध्ये घे जरा, छान घे मला. चांगलं दिसतंय का?
पागल दिसते एकदम.
बोलणार सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय? ऐकलं तर ठीक, नाही तर गाणं याच्यावर कंटेंट करूया आपण. मी काय बोलते, तुला काय वाटतं?
बरोबर.
तू बोलशील जे वाटेल ते.
मग विषय आहे का? पण तू काला दिसतोय लय,
मी काळाच आहे ग,
तुला गोरा करावा लागेल आता.
एवढ्या लांबून आलोय, काळा नाही दिसणार.
पूजा
कशी दिसते मी?
ये बघ याच्यात बघ.
सुंदरी सुंदरी. हॅलो,
हे आहे चित्रीकरण आमच्या मिस धुरीने केलेले.
काय?
कावला कधी गोरा होत नाही, कावला कधी गोरा होत नाही.
तू कशी झाली मग?
मी कावला नाही, मी ऑलरेडी गोरी आहे.
अरे मी लांबून आलोय ना प्रवास करून, म्हणून जरासं माझा चेहरा डाऊन झाला.
कधी फर्स्ट टाइम मेकअप करतो रोशन तू?
First time, first time.
किती वेळा बनवणार?
अरे फर्स्ट टाइम मी कधी मेकअप पावडर लावत नाही, ते पावडर पण नाही लावत खरंच. तुझ्यासारखं आहे ना,
बडबड नाही करायची असते, गप्प बसायचं असतं मेकअप करताना. किती चुळबुळतोय, जागेवर थांब.
फर्स्ट टाइम आहे ना.
थांबा ना भाई साहब.
बिफोर आफ्टर.
रोशन आरशात बघ ना.
हो का डेंजर झाले?
रोशनचा कायापालट करतोय मी आता. रोशन वरती बघायचं असतं.
मला का माहिती आहे,
झोपत नाही का रात्रीचं? एवढं पोरीसोबत बोलतोस काय? डोळा खाली डार्क सर्कल झाले.
काम असतात मला, नाईटलाच काम असतात.
रात्रीचे का नाईट काम असतं तुला? आवडला खवडा
अरे ताईनी पका लावला वाटतं, मला फील होतोय भरपूर लावलेली.
थांब, पुसणार मी ते.
जास्ती लावू नको का, पोच लवकर लवकर.
कट.
तर आता मेकअप झालेला आहे, तिने माझा पण मेकअप केलाय थोडासा. आणि आता इथून आम्ही निघणार आहे ना. टाइम किती झालाय? 4:30 वाजले, 5 वाजायला आले तरी काय आम्ही अजून निघलो नाही.
4 वाजले. 4 4 4.
हा तेच, कधी वाजता आलोय मी? मी आलोय 2ला. 2ला इथं.
अरे 2ला आल्या.
हा 2ला आलोय.
बर,
नाही हिची तयारी चालू होती 2 वाजल्यापासून. हे काय इथं मेकअप केला एवढा भारी झाला आमचा तयारी. आता परत आम्ही निघलो, खालती आलो.
ताईंचा पण लुक.
ताईनी पण तयारी केली. अरे तू गायब नको हो, तू बारकी, तू पुढे उभी राहा.
अरे अरे दाखवते मी, इकडून येणार ते.
ही छोटा दबंग कसा दिसतोय बघ ह्यो.
आहे.
ते कमी घालतो. आता झालंय, चला आमची गाडी पण निघले मागून.
चल आता लय लेट झालाय.
आम्ही आता दाखवतो, हे चालली आहे पुढं.
सॉरी, आर्ट आर्टिस्ट छान केलाय मेकअप.
एकदम नॅचरल आणि छान वाटतं.
ऍक्च्युली केसांनी मला त्रास दिलाय, सिल्की आहेत ना खूप, त्यामुळे.
नको करायला. कधीचा फिरवत होतो, दोन लोकेशन फिरवले यांना, लोकेशन पण नाही माहिती हिला.
ते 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 माझ्यामुळे नाही, ते ह्या हुशार मुलीमुळे.
हा, ते यांच्यामुळे झालता.
खाली बघ, केक कट करते.
आणि आम्ही आता कुठे जाऊन या लोकेशनवर पोहोचलोय.
हा, बघू शकता.
कुठलं आहे लोकेशन?
गोठवली गाव आहे हा.
कुठलं गाव?
गोठवली गाव, गोठलेला गाव.
गोठवली गाव. आणि काय नाव आहे त्याला?
ऐरोली, ऐरोली.
ऐरोली. हा, आणि तो आमचा एक साथीदार आहे, तो तिथं झोका खेळतोय. तो येऊन बसलाय कधीचा, मी येऊन बसलोय कधीचा, पण हिचा काही यायचा पत्ता नाही. हिच्यामुळे झाला सगळा.
आमच्या मुले नाही.
हिच्यामुळे, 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 खास हिच्यामुळे आणि तुझ्यामुळे भरपूर टाइम लागला.
लवकर ये. माझ्यामुळे नाही बाई, हिच्यामुळे, हिच्यामुळे, आमच्यामुळे नाही.
तो बिचारा एक पोरगा येऊन थांबले कधीचा. हिला समजायला पाहिजे.
फोकस कर, काय फोकस कर त्याला, फोकस कर.
यो बघा, यो यो एक फ्रेंड होता, तो कधीच येऊन उभा राहिलाय.
काय लाजवतोय माझ्याच.
चल, एक दोन तीन स्टार्ट. हात काढ पूजा, राईट वाला. व्हिडिओ चांगले नाही आले, ती रडते का बाहेर?
रडते
हा, काय झाला?
सगळे दिवस चांगले नाही जात, समजलं?
काय झालं?
ना, बघ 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 बघ.
रडते ही. आणि का रडते तर शूट करता करता अंधार झालता म्हणून ती रडते. तिला फोटो काढायला चान्स नाही भेटला आणि ती आता खूप रडायला लागली. तिला बोललो जाऊ दे गप बस, परत एकदा शूट करू आपण, पुढच्या नवरात्रीला करू. एक गेली तर गेली, दुसरी.
एक गेली तर गेली, दुसरी.
आमची गेम खेळता खेळता संपले ना, आणि हिने हरवले मला. इकडे बघ, ना डाव.
आमची जिरली.
तू उनो
गेम खेळत होतो. कोणता गेम खेळत होतो आपण दाखव.
हा कोणता गो उनो ना जुनो.
मुनो नाही, उनो उनो उनो.
मला हे असे कार्ड्स असतात ना, मला तर माहित पण नव्हता ना, त्याच्यात पण हारलोय ना, ही माझं नाव घेते हारले म्हणून.
यानेच हरवलंय मला, याने हरवलंय.
मला तर खेळता पण येत नव्हता. आता शूट कंप्लीट झालाय आणि आता आम्ही घरी चाललोय. घरी म्हणजे मी घरी चाललोय, हे मला सोडायला येतात. आता आम्ही त्याला जाऊन काहीतरी खाऊ. मला भूक लागली, मी सकाळपासून काही खाल्ला नव्हता. ही बोलली लवकर ये लवकर ये म्हणून आलतो.
सिरियसली
आता जातो, पहिले काहीतरी खातो.
मला बोलला, मी विचारलं तुला, तू खाल्ला बोललास मला.
हा खाल्ला, आता खातो ना जाऊन. आता काय नाही नाही खाल्ले नाही, तसा जेवून आलोय रे, पण फक्त जेवणावर नाही होत माझा, दुसरा पण खायला लागतं ना.
मग बोलायचं तरी मी खाल्ला.
आणि आता आमची काय आलेले आहेत.
बॉडी बिल्डिंग तुला माहितीये का, जेवण आलाय, खाऊन आला.
नाही खाल्ले रे यार, आता मी चाललो, चला बाय बाय. कसली
एडिटिंगची भाई, एडिटिंग त्याने चांगली नाही केली ना, पैसा वसूल.
बकवा आणले तिथं सोडून ये त्याला. नाही भारी होती, एक नंबर व्हिडिओ भारी काढले त्यांनी, मला पण आवडले. पण आता एडिटिंग वर गेम आहे. हिला तर जाम आवडले, ही रडते त्या एका दिवसून. बघ इकडे, नको रडू घे.
नवरात्रीचा 9 दिवस उपवास येणार आहेत म्हणून आदल्या दिवशी चिकन खाणार आम्ही.
कोणाचा? मी 9 दिवस खातो, मी नाही 9 दिवस उपास करत.
खाल्लं का मॅडम? हे मॅडमनी खाल्लेली आहे. इथं मला आणलेला बिर्याणी खायला. हे काय नाव आहे? आणि आता आम्ही बिस्मिल्ला बिर्याणी आम्ही खाल्ले.
बिस्मिल्ला बिर्याणी.
आता आता निघलो आम्ही. आता मी चाललो घरी आहे. मला इथे सोडायला येईल ना गाडी?
मी चालवणार आहे आता गाडी.
तू चालवत असशील तर मी येतच नाही. सावरे आपण जाऊ.
येऊ शकतोस तू, येऊ शकतो.
थांब जरा. काय बोलते?
थांबे.
मी तुला नेणार बरोबर, कल्याणला घरी सोडणार.
नको, मी जात, मी घरी जातच नाही, मी इथेच थांबतो.
बरं एक सीन माहितीये का तुला रोशन? मी काय बोलते, काहीतरी एक सीन झाला आज, माहितीये का तुला?
काय?
एक मुलगा आहे रे, माझा एक फ्रेंड आहे.
हा
तुला माहिती तो आज येतोय त्या ट्रेन मध्ये काय झालं?
दिसता आम्ही आईस्क्रीम खायला आलेलो इकडे नॅशनलला. आता बघा ही जी तर काही संपली नाही अजून, ही अजून खाते. आता यावेळी मला सोडायला येणार आहेत स्टेशनला ना. मी चाललो आता घरी. भरपूर टाइम झाले, 9 वाजलेत ना. आता आम्ही घरी चाललो. हिचा ब्लॉग होता, ही बोलते जरा तू शूट कर, मला काही जमत नाही बोलतं, म्हणून जरा मी शूट केला हिचा ब्लॉग आजचा. तर बघू पुढं काय आहे ते.
आता आता बघू नाही, आता हा घरी जाणार, त्याला सोडणार, आम्ही आमच्या घरी जाणार, एंड करणार, डायरेक्ट झोपणार, उद्या ऑफिसला जाणार.
हा हा आणि ब्लॉग एंड करणार आणि झोपणार डायरेक्ट.
आता पुढे काही कंटिन्यू नसणार.
जिरली आमची.
जा ना रोशन, हे काय?